नमस्कार मंडळी, मी तोंडली स्वच्छ धुवून घेतली आहे, कपड्याने पुसून घेतली आणि त्याचे असे 4 तुकडे करून घेतले आहेत. आता पॅनमध्ये मोठा एक चमचा तेल घेतलं आहे आणि छान परतवून घ्यायची आहे त्याच्यामध्ये तोंडली, कारण की ही तोंडली मी प्रवासात वापरणार आहे ना, तर त्याला एवढी छान परतायची आहे की त्याच्यातला पाण्याचा अंश निघून गेला पाहिजे. आता मी ती बाजूला एका मोठ्या ताटामध्ये ती काढून घेतलेली आहे. आता याच पॅनमध्ये मी फोडणी करणार आहे. तर जरा तेल जास्त घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळा लसूण तळून घेतला आहे, लसूणसुद्धा भरपूर घेतला आहे. आता त्याच तेलात जिरे आणि कढीपत्त्याची छान फोडणी केली आहे आणि एक मोठा कांदा चिरून टाकलेला आहे बारीक, मीठसुद्धा टाकलेलं आहे. आता पाव वाटी सुकं खोबरं मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेलं आहे. त्याच्यातच तळलेला लसूण, शेंगदाण्याचा कूट वाटीभर तो मिक्सरमधून वाटून घेतला आहे. आता घरगुती तिखट, हिंग आणि हळद छान परतून घेतलं आहे. त्यानंतर वाटलेला मसाला आहे तो त्याच्यामध्ये टाकायचा आणि आता या तेलामध्ये, या मसाल्यामध्ये आपला हा जो मसाला आहे तो छान परतून घ्यायचा आहे, एक जीव करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ही तळलेली तोंडली आहे ती टाकून घेऊया आणि एकदम छान मस्त शिजून दिली पाहिजे, एकदम त्यातला पाण्याचा अंश निघून गेला पाहिजे आणि चांगली परतून शिजेपर्यंत परतवायची आहे. आणि आता त्याच्यामध्ये कोथिंबीर माझ्याकडे नाही आहे म्हणून मी त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकली आहे आणि कोथिंबीर असेल तरीसुद्धा टाकली तरी चालेल. आता ही भाजी इतकी छान होते ना, ही आरामात 3 ते 4 दिवस प्रवासात छान टिकते. तर आता मी प्रवासाला निघालेली आहे, बागेश्वर धामला मी परत एकदा निघाली आहे, तर त्यासाठी मी ही भाजी घेतली आहे. ही भाजी चवीला खूप छान लागते, डब्याला पण तुम्ही वापरू शकता आणि प्रवासातसुद्धा. चला तर मग बाय.